छत्रपती संभाजीनगर शहरातील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर या ठिकाणी उपोषण सुरू आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की हे सर्व जे नागरिक जे आहेत हे पूर्ण कन्नड भागातील हे नागरिक गावकरी आहे. या गेल्या आपण जर पाहिलं तर धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील जो घाट जो आहे हा घाट त्वरित सुरू करण्यात, त्याचे काम त्वरित सुरू करण्यात यावे अशा अशा मागण्या ज्या घेऊन या ठिकाणी आज सकाळपासून या ठिकाणी उपोषण सुरू आहे. आपण जर पाहिलं तर धुळे सोलापूर महामार्गाचं काम जे हे होतं या ठिकाणी जर पाहिलं तर केंद्रीय मंत्री जे नितीन गडकरी यांच्या हस्तेचं उद्घाटनसुद्धा झालेलं होतं. मात्र कुठेही पूर्तता होत नसल्या कारणाने आता उपोषणाची वेळ यांच्यावर आलेली आहे. वारंवार प्रशासनाला मागणी करून मागणी कुठेही पूर्ण होत नसल्या कारणाने आता हे सध्याला उपोषण या ठिकाणी बसलं. काय तुम्हाला आज तुमच्यावर उपोषणाची वेळ आलेली, नेमकं मागणी काय मुख्य?
साहेब, आमच्याकडे हा नॅशनल हायवे 52 हा अवजड वाहनासाठी बंद केला आहे. त्या हायवेवर माझा पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंप टाकून एक वर्ष कंप्लीट झालं आहे आणि एक वर्षापासून हा रस्ता हेवी व्हेकलसाठी बंद केला आहे. मी 1 कोटी रुपये कर्ज काढून, बँकेचं कर्ज काढून पेट्रोल उभारला आहे. आता माणसाचे पेमेंट देणं मला म्हणजे शक्य होत नाही, होत नाही, काहीच नाही, अजिबात नाही. बँकेचे 3-3 महिन्याचे कर्ज हे थकलेले आहे माझ्याकडून. आता आम्ही काय करावं? आम्हाला आता जवळपास आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. 1-1 कोटी रुपये कर्ज अंगावर आहे आमच्या.
म्हणजे 1 कोटी कर्ज काढून तुम्ही हे सगळं केलेलं आहे मात्र
उभारला आहे आणि त्याच्यामध्ये माणसाचे आमच्याकडे जे कामगार आहेत, त्यांचे पेमेंट पण निघत नाही. हेवी व्हेकल्स बंद झाल्यामुळे आमचा धंदाही होत नाही काहीच.
बरोबर. हेवी व्हेकल जे ते हा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला होता, ते वळवण्यात आलेले होते दुसऱ्या मार्गाने, त्यामुळे एकंदरीत हा सगळा प्रश्न उपस्थित झालेला आहे. काय काय अडचण काय ती?
आम्हाला हॉटेलला आम्ही बँकेकडून 50 लाख रुपये घेऊन आम्ही हॉटेलचं काम सुरू केलेलं आहे. काम का केलं म्हणजे काम चालू नाही होतं आमचं. 1.5 वर्ष हॉटेल आता बंद पडली. आता जागाचा भाडा आणि लाईट बिलचा भाडा, माणसाचा भाडा आणि EMI, बँकेचा EMI माझ्या फॅमिलीमध्ये मी एकटा करणार आहे. मी मोठा घर असताना माझ्या फॅमिलीमध्ये आई वडील, पाच चार भाऊ आहे, बहिणी आहे, त्यांच्या पुरा परिवार माझ्यावर आहे. आता माझी 1.5 वर्षापासून हॉटेल बंद आहे. मी दुसरा पर्याय काय धुंडू बी शकत नाही. त्या माणसाला पावसाचा मला खूप त्रास आहे. मला असं काहीतरी वाटतं तर मी शिंदे साहेबांना फोन लावून इथे आलो का बा मी काय करू? तो बोले तुम्ही या इथे मार्ग काढू, नाही तर मग आम्ही आत्महत्या करणार डायरेक्ट. पुरे फॅमिली घेऊन कुठेतरी जाऊन डायरेक्ट मोबाईल वगैरे स्विच ऑफ करून कुठे बी आम्ही जीव देणार बघा.
म्हणजे जीव देण्याची आता ही या ठिकाणी जर पण आत्महत्येचीच भाषा या ठिकाणी करतायत. सर्वात महत्त्वाचा विषय आपण या ठिकाणी जर पाहिलं तर काय मुख्य अडचण जर पाहिली आपण तर मोठी अडचण सध्या येत आहे. काय अडचण काय अजून अजून काय?
कन्नड तालुक्यात अद्रक मोठ्या प्रमाणात पीक आहे आणि मक्काचं पण आहे. तर ते जाण्याचे जे 150-200 किलोमीटरचं फरक जावं लागतं, त्याच्यामुळे शेतकऱ्याचा भाव कमी प्रमाणात विकावं लागतं.
पहिले पहिले किती मध्ये अंतर होतं?
अंतर 35-40 किलोमीटर, 26 किलोमीटर.
26 किलोमीटर अंतर होतं.
आता 180 किलोमीटर झालं.
आता 100 निश्चित आपण जर पाहिलं तर एकीकडे भाव मिळत नाही, भाव जर मिळाला तर या ठिकाणावरनं जो 26 किलोमीटरचं अंतर जे होतं हे तब्बल आता 150 किलोमीटर अंतरावर आणि हे फिरून पूर्ण जावं लागत आहे. हीच अशीच अडचण सध्याला पाहायला मिळत आहे. काय काय मुख्य अडचण काय ती?
सर, मी एक व्यावसायिक आहे. माझं हॉटेल आणि पेट्रोल पंप आहे. माझ्याकडं दोन्ही मिळून असे एक 60 जणांचा स्टाफ होता. तर तेव्हा रोड सुरू होता. आत्ता रोड बंद झाल्यामुळं त्यांचे रोजगार मला शेवटी मॅनपॉवर कमी करायला लागलं आणि त्यांचा रोजगार तर बुडालाच. आणि शेवटी माझं मी 1 CR loan काढलेले बँकेकडनं, त्याचा EMI जर मंथली बघितला तर तो 1,38,000 रुपये पर मंथ आहे. आत्ता जर तेव्हाची सिच्युएशन, माझे पेट्रोल डिझेलचा सेल होता 6,000 पर लिटर पर तो 24 तासाला, आज तोच आला आहे अगदी 500 लिटरवर. तर तो अगदी मुलांचं तर सोडा, पण माझाही रोज भाग मिळत नाही. त्यामुळं मला अगदी उपासमारीची वेळ आलेली आहे आणि आता म्हणजे आत्महत्याशिवाय दुसरा पर्याय नाही जर का सुरू झालं तर.
आत्महत्येचं हे करताय नेमकं हे सगळं लवकरात लवकर काम चालू होईना म्हणून का हे सगळं व्हेकल तिकडं हे केलं म्हणून?
सर, हे व्हेकलच तिकडं झालं आहे आणि अप्रत्यक्षरित्या यात सामान्य जनतेचा पण पैसा जातोय, जो की आता 180 किलोमीटर डायव्हर्ट रोड झाला, त्यातून फ्यूल काय हे झाले, फ्यूल वाढलंच, म्हणजे तो भारताचाच पैसा, म्हणजे आपल्या इंडियाचाच पैसा तो तिकडं हे होत आहेत ना.
Chalisgaon मध्ये जाण्यासाठी हा सगळा हे
अगदी. आणि तसं जर कन्नड घाटातून जर जायचं तर तो 29 किलोमीटरचा अंतर. आता जर लॉंग जो आता डिस्टन्स जो वाढला आहे तो 180 किलोमीटरचा.
नाही, आपण जर पाहिलं तर खूप गंभीर बाब या ठिकाणी ही सध्या पाहायला मिळत आहे. सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे की कारण की हे सर्व जे व्यावसायिक जे आहे, छोटे मोठे व्यावसायिक, हे पूर्ण व्यवसाय जे आहे त्या रस्त्यावरतीच पूर्ण त्याचा अवलंबून होता. मात्र हे सगळे हेवी व्हेकल सगळे वळवल्यामुळं एकंदरीत हे सगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. काय काय होतं काय?
सर, ऑल इंडिया ट्रकर्स, हां, All India Truckers and Drivers Helpline, me Maharashtra president आहे आणि इथून म्हणजे ऑल इंडियातून मला कॉल येतात आहे की बा हे घाटमुळं मला 180 ते 140 किलोमीटर लांब पडते, रस्ता खराब आहे किंवा पुन्हा जे जसं रनिंग बी वाढते आणि तुम्ही लोकल असून, स्थानिक असून हे रस्ता का बरं बंद ठेवताय?
हिंदी वाले चलता है, हिंदी में.
त्याकरता हर गाडीवाल्यांनी मला फॉर्म भरून दिलेले आहे. कमीत कमी एक 5 ते 7 हजार फॉर्म भरलेले आहे मी या घाटासाठी चालू करायसाठी. जे मेंबर आहे त्यांनी स्वतः मला भरून दिलेले.
हे सगळे फॉर्म तुम्हाला भरून दिले ते. मला एक सांगा, एकंदरीत ह्या सगळ्या व्यवसायावर जी आहेत आणि दळणवळणासाठी एकंदरीत किती नागरिक आहे, असे किती गाव आहे ज्यामध्ये त्यांना फायदा होऊ शकतो, असं सध्या नुकसान होतं त्या गावकऱ्यांचं?
नाही, सध्याच्या इथे जवळजवळ 150 गावाला याचं नुकसान होते. Chalisgaon तालुका असेल, कन्नड तालुका असेल, इकडे खुलताबाद तालुका असेल, ह्या सगळ्या तिन्ही तालुक्याचे जवळजवळ इथे या लोकांना हा सगळा इफेक्ट होतोय. कारण काय माहिती का, एक दोंडाईच्याला मोठा स्टार्च उद्योग आहे आणि हा आपला पूर्ण बेल्ट मकाचा आहे. आपली मका जर तिकडे गेली त्या त्या ठिकाणी ते स्टार्च उद्योग असल्यामुळे तिथं भाव चांगला मिळतो. पण आता काय झालं की कन्नड घाट बंद असल्यामुळे 180 किलोमीटरचा फेरा मिळतो. म्हणजे इकडे इकडे जरी भाव मिळाला तर ते 180 किलोमीटरचा फेरा ट्रकवाला जास्त भाडं द्यावं लागतं, परवडत नाही. आणि आमच्या कन्नडला मोठ्या प्रमाणामध्ये अद्रक पिकते, त्याचप्रमाणे म्हणजे टमाट्याचा मोठा उद्योग घेतला जातो, ढोबळी मिरची असेल, त्याचप्रमाणे म्हणजे शिमला मिरची वगैरे याचा उद्योग हे सगळं सुरतला, इंदोरला इकडे सप्लाय होतो. आता हे सगळं घाट बंद झाल्यामुळे सगळं शेतकऱ्यांचा शेतीमाल पडू नये, त्याला ते परवडत नाही. त्यामुळे जवळजवळ 150 ते 200 गावाला याचा पूर्ण नुकसान आहे, नुकसान होतं.
नुकसान होतं.
आणि पूर्ण जे काही हॉटेल उद्योग असेल, चहावाला असेल, मोठा हॉटेलवाला असेल, पेट्रोल पंप असेल, ह्या लोकांनी बिचाऱ्यांनी काय केलं, हा हायवे आहे बाबा, भविष्यामध्ये चांगलं स्वप्न बघितलं, गडकरी साहेबांसारखा मंत्री आहेत, चांगले दिवस येतील असं म्हणून लोकांनी आतली जमीन विकली, रोडवर म्हणजे प्लॉट घेतला. आज म्हणजे हायवे बंद पडल्यामुळं पूर्ण ट्रॅफिक तिकडनं वळवल्यामुळं आज त्यांना आत्महत्या करावा असं वाटायला लागलेलं आहे. म्हणून गडकरी साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही महाराष्ट्राचे आहात, महाराष्ट्राचे भूमिपुत्र आहात, या नॅशनल हायवेचं 2015ला तुम्ही उद्घाटन केले, त्यामुळं टनेल करणं सुद्धा ही तुमची जबाबदारी आहे. म्हणून गडकरी साहेबांनी आता मराठवाडा, विदर्भ, खानदेशचा अंत न पाहता हा उत्तर दक्षिण भारताला जोडणारा हा हायवेला, याचा आउटरम घाटाला ताबडतोब पैसे उपलब्ध करून द्यावे अशी आमची मागणी आहे.
म्हणजे असं म्हणता येईल का की सरकारच्या आणि न्यायालयाच्या कैचीमध्ये अडकले सगळे हे 150 गावही?
बिलकुल नाही. न्यायालयाने काय म्हणलंय, न्यायालयाने सुद्धा लवकरात लवकर टनेल बना असं म्हटलेलं आहे. यांना कोणी रोखवलं होतं 2015 पासून? आता मागच्या वर्षी न्यायालयाने समजा ट्रॅफिक इकडनं वळवली, तर यांनी 8-10 वर्ष काहीच केलं नाही. नुसतं आज करतो, उद्या करतो, परवा करतो, पुन्हा खाली पत्र पाडलं, कमी पैशाच्या उपाययोजना पाठवा.
बरोबर
आज मला सांगा, त्या ठिकाणी श्रीनगर असेल, काश्मीर असेल, त्या ठिकाणी भूकंप होतात, अशा ठिकाणी यांनी 100-100 किलोमीटरचे बोगदे बनवले.
बरोबर
कोकण रेल्वेसाठी 85 किलोमीटर त्या ठिकाणी डोंगर फोडला, अरबी समुद्राखाली मुंबईला त्या ठिकाणी टनेल बनवला. आमचं तर 14 किलोमीटर आहे आणि त्या ठिकाणी रॉक पक्का आहे, तो लोहयुक्त आहेत. एवढं सगळं असताना, एवढं मोठा फायदा होत असताना, कारण नसताना पैसे कमी आहेत बा, परवडत नाही फिजिबले असं म्हणून ते नाकारतात, हे अत्यंत चुकीचं आहे.
बरोबर. ती दगडाची तपासणी सगळी तपासणी केली, सगळे रिपोर्ट जे आलेले होते हे सगळे रिपोर्ट पॉझिटिव्ह, मात्र काम रुकलं का? म्हणजे का चाल ढकल करते समजा?
नाही, म्हणजे मानसिकता नाही, म्हणजे मानसिकता करण्याची नाही. आमचं दुर्दैव असं आहे, मराठवाड्यात कोणी असं स्ट्रॉंगली आंदोलन करत नाही. आज जर हाच प्रश्न पश्चिम महाराष्ट्रात असताना सर्व पक्षाचे लोक इथं आले असते. इथं सुद्धा आम्ही म्हणजे नॉन पॉलिटिकल आमचे ऑर्गनायझेशन आहे, आम्ही त्या ठिकाणी संघर्ष समिती स्थापन केली. काल मी स्वतः सगळ्या पक्षाच्या नेत्यांना फोन केला, बाबा हा प्रश्न एकटा अण्णा शिंदेचा नाही आहे किंवा आमच्या समितीचा नाही, हा सगळ्यांचा प्रश्न आहे, तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी या. मग भारतीय जनता पार्टी असेल, congress असेल, राष्ट्रवादी असेल, आम आदमी पक्ष असेल, त्या ठिकाणी म्हणजे हा टोटल पक्ष सगळ्यांना आम्ही निमंत्रण दिले आणि मग त्यांनी इथं आलं पाहिजे.
सगळे पक्ष. कोणी भेट दिली तुम्हाला?
नाही, इथं किशोर पाटील साहेब यांनी भेट दिली, माजी आमदार, त्याचप्रमाणे माजी खासदार चंद्रकांत खैरे साहेबांनी भेट दिली, त्याचप्रमाणे आम आदमी पक्षाचे सुभाष निकम साहेब जे जिल्हा प्रमुख ते या ठिकाणी आले. आमचं म्हणणं हेच आहे की सगळ्यांनी मिळून आपल्या नेत्याला सांगा की बाबा त्या ठिकाणी हे आउटरम घाट किती महत्वाचं आहे आपल्या जनतेसाठी, आपले प्रश्न सगळे मिळून एका वेळेस आपण सोडवले पाहिजे, ही अशी आमची मागणी.
नक्कीच नक्कीच, ही खूप रास्त मागणी आहे आणि या मागणीला घेऊन हे सगळे गाव हे शेतकरी असतील या ठिकाणी, काही व्यावसायिक असतील छोटे मोठे, हे सगळे या ठिकाणी बसलेले आहे. सर्वात महत्त्वाचा विचार जर करायचा ठरला तर कारण की जो घाट जो लवकरात लवकर सुरू होईल याच आशेपोटी या व्यावसायिकांनी कर्ज काढून त्या ठिकाणी लांबची शेती विकून रोडावरच्या जमिनी घेतल्या, त्या ठिकाणी व्यवसाय उभा केले. मात्र ही सगळी जे वाहतूक ही वळवल्यामुळं आता यांच्यावरती ही उपासमारीचा वेळ या ठिकाणी आलेली आहे. काही शेतकरी जर, काही व्यावसायिक जर म्हटलं तर आत्महत्येची वेळ सध्या आमच्यावरती आलेली आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे की नेमकं हा प्रकल्प 2012त मंजूर होण्याचं उद्घाटन 2015मध्ये झालं. नितीन गडकरी यांनी मंजूर करण्याच्या नंतर काम कुठे रुकलंय असाच प्रश्न आता या सर्व सामन्यांपुढं पडलेला आहे. तर लवकरात लवकर काम कधी सुरू होईल असं देखील आता या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.
व्याघ्र प्रकल्प, अभयारण्यामध्ये व्याघ्र प्रकल्प, घाटाच्या बोगद्याला विना विलंब निधी.